नमस्कार, मी Anil Mungilwar, अदास्का न्यूट्रिशन मॅनेजमेंट मध्ये एरिया मॅनेजर म्हणून आहे. मागच्या 8 ते 10 दिवसापासून पिकामध्ये थंडीचा प्रादुर्भाव जास्त वाढल्यामुळे आज शेतीचे जे डेव्हलपमेंट आहे हे वाढ थांबलेली आहे. उदाहरणामध्ये द्राक्ष घ्या, डाळिंब घ्या, टरबूज घ्या. मेन पीक जे आता जे आहे सध्या टरबुजाचं पीक आहे. टरबुजामध्ये फुगवण फुगवण वाढत नाही. त्यामुळे कशाचं कारण काय त्याच्यामध्ये की रूट शूट फ्रूट, जसं रूटचं जर ऍक्टिव्ह थांबला तर रूट वाढत नाही, तर शूट येत नाही, शूट नाही तर फ्रूट नाही. तर आपल्याला कुठल्याही शेतकऱ्याने बनवून प्रत्येक वेळेस आपल्याला रूटसाठी काम करणं आहे. 15 ते 20 दिवसाला, प्रत्येक 15 ते 20 दिवसाला तुम्ही रूटसाठी काम करणार आहे. कारण का आता थंडीचं टेम्परेचर जे आहे वरी हवेमध्ये 12 ते 13 टेम्परेचर चालू आहे आणि खाली 8 ते 9 टेम्परेचर आहे. तर 8-9 टेम्परेचरमध्ये कुठलीही जे झाडाची जे मूळ आहे ते ऍक्टिव्ह नसते. त्यासाठी काय करायचं, इंडोल बुटालिक ऍसिड IBA 10 ग्राम एकरी आणि त्याऐवजी मायकोरायझा. तर दोन्हीपैकी बेस्ट वे तुम्हाला इंडोल बुटालिक ऍसिड राहील, IPLचं आपलं हे ब्रेकर अँड ब्रेकरचं IBA 10 ग्राम प्लस तुम्ही त्याच्यामध्ये N21 ammoniacal nitrogen 21% आणि 23% सल्फर असलेलं घटक, हे दोन करून ड्रिंचिंग करा किंवा ड्रिप न सोडा. एकरी 2.5 किलो N21 आणि 10 ग्राम IBA. तर त्यामुळे तुमची मूळ चालू होईल आणि त्याच्यानंतर ग्रोथ चालू होईल. धन्यवाद शेतकरी.